अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे संक्षिप्त गुरुचरित्र पारायण कसे करावे, नियम व अटी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 25 जुलै 2025पासून म्हणजे उद्यापासून श्रावण महिना सुरू होत आहे. दिनांक 23 ऑगस्टला श्रावण समाप्ती म्हणजे अमावस्या आहे. श्रावण महिन्यात सणांची खूप रेलचेल असते. या महिन्यात बरेच जण मांसाहार करत नाहीत. सोमवारी, शनिवारी एकभुक्त राहतात. आरोग्याच्या दृष्टीने हे चांगलंच आहे. या महिन्यात साधना म्हणून दत्तावधूत रचित संक्षिप्त गुरुचरित्र वाचायचे आहे. गुरुचरित्रात एकूण 7 अध्याय आहेत. एकाग्रतेने थोडं भराभरा वाचलं तर सगळे अध्याय वाचायला पाऊण तास लागतो. मनोवांछित संकल्प करून मगच हे अध्याय वाचायचे आहेत. एकही दिवस सुट्टी घ्यायची नाही. शेवटच्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी गोडाचा नैवेद्य देवाला अर्पण करायचा आहे. स्त्रियांनी पाळीचे 5 दिवस ग्रंथवाचन करू नये. सुतक, सुवेर यामध्येही साधना करायची नाही. मद्यपान, धूम्रपान, मांसाहार वर्ज्य आहे. दिवसभरात कधीही साधना करू शकता, पण सुशोभित होऊन. साधना शक्यतो घरीच देवासमोर करायची आहे. प्रवासात, हॉटेलात, इतरांच्या घरचे म्हणजे परान्न वर्ज्य आहे. प्रसाद चालेल. तुम्हाला जमत नसेल तर घरातले इतर कोणीही साधना करू शकतात. ब्रह्मचर्य पाळावे. संक्षिप्त गुरुचरित्र हे मूळ गुरुचरित्राचे मराठीत भाषांतर आहे. हे वाचल्यास सर्व प्रकारचे लाभ होतात. गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण हे भक्तांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आध्यात्मिक अनुभव असतो. अनेक भक्तांच्या दैनंदिन जीवनातील विविध कारणामुळे संपूर्ण गुरुचरित्र पारायण शक्य नसते. अशांसाठी संक्षिप्त गुरुचरित्र हा एक उत्तम पर्याय आहे. यामध्ये एकूण 7 अध्याय असून सुमारे 1 तासाच्या आत वाचन पूर्ण होते. भक्तांना हे पारायण गुरुवारी पवित्र वातावरणात आणि सात्विक भावनेने करणे सोयीचे आहे. संक्षिप्त गुरुचरित्र वाचताना पूजेची योग्य मांडणी, दिवा, अगरबत्ती व नैवेद्य दाखवण्याचा प्रयत्न करावा. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण का करावे? संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये मूळ ग्रंथाचे सार संकलित केलेले आहे. त्यामुळे पूर्ण ग्रंथ वाचण्यापेक्षा कमी वेळ लागतो. सहज उपलब्धता. संक्षिप्त गुरुचरित्र सहज उपलब्ध असते आणि ते वाचणे सोपे असते. कमी वेळात अधिक प्रमाणात गुरुचरित्र वाचता येते. संक्षिप्त असल्याने ते आपल्या दैनंदिन जीवनात सहज समाविष्ट करता येते. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण कधी करावे? संक्षिप्त गुरुचरित्र पारायण कोणत्याही दिवशी केले जाऊ शकते. गुरुवार हा दत्त महाराजांचा वार असल्याने हा दिवस विशेष मानला जातो. ब्रह्ममुहूर्त ते सायंकाळी 4 वाजेपर्यंतचा काळ पारायणासाठी उत्तम मानला जातो. दुपारी 12 ते 12:30 दरम्यान वाचन टाळावे. ही वेळ दत्त महाराजांची भिक्षेला जाण्याची वेळ असल्याने या वेळेच्या आसपास पारायण टाळावे.
पारायण करताना श्रद्धा आणि विश्वास ठेवावा. पारायण करण्यापूर्वी स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करावे. शक्य असल्यास पूजा मांडणी करावी, अन्यथा दिवा आणि अगरबत्ती लावून पारायण करावे. शक्यतो एकांत ठिकाणी पारायण करावे. मनापासून आणि स्पष्ट उच्चार करत पारायण करावे. इच्छित असल्यास उपवास करू शकता, परंतु अनिवार्य नाही. पारायणाच्या दिवशी नॉनव्हेज टाळावे. सात्विक आहार घ्यावा. ब्रह्मचर्याचे पालन करावे. पारायण सुरू करण्यापूर्वी संकल्प करावा. पारायण पूर्ण झाल्यानंतर नैवेद्य दाखवावा. आरती करून समारंभ पूर्ण करावा. पारायणाच्या दिवशी घर स्वच्छ करावे. मुख्य प्रवेशद्वार सजवावे. घरामध्ये गंगाजल आणि गोमूत्र छिडकावे. पारायण एकाच जागी बसून करावे. पारायण करताना मध्ये उठू नये. संक्षिप्त गुरुचरित्र हा ग्रंथ आपल्या आध्यात्मिक वाटचालीत एक महत्त्वपूर्ण पायरी मानला जातो. जर आपल्याला पूर्ण गुरुचरित्र वाचण्यासाठी पुरेसा वेळ नसेल तर संक्षिप्त गुरुचरित्र एक उत्तम पर्याय आहे. पण अनेकदा प्रश्न उद्भवतो की हे पारायण एकाच दिवसात पूर्ण करावे की काही दिवसामध्ये? एकापेक्षा जास्त दिवसात संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करण्याचे मार्ग. 7 दिवसांचे पारायण. संक्षिप्त गुरुचरित्रात 7 अध्याय असतात. आपण प्रत्येक दिवशी एक अध्याय वाचू शकतो. यामुळे आपल्याला ग्रंथाचा सारांश समजून घ्यायला पुरेसा वेळ मिळतो. 11 दिवसांचे पारायण. आपण एका दिवसात एक किंवा दोन अध्याय वाचून 11 दिवसात संपूर्ण पारायण करू शकतो. 3 दिवसाचे पारायण. जर आपल्याकडे कमी वेळ असेल तर आपण 3 दिवसात पूर्ण पारायण करण्याचा प्रयत्न करू शकतो. प्रत्येक दिवशी 2 ते 3 अध्याय वाचावे लागतील. उद्यापासून श्रावण महिना सुरू होत आहे. पवित्र महिना असल्यामुळे या महिन्यात जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करावा. श्रावणात शिवाची जास्त उपासना होते. तर सोमवारी शिवलीला अमृत 11वा अध्याय म्हणजे रुद्राध्याय वाचायचा आहे. दिवसभरात कधीही अध्याय वाचू शकता. अध्याय थोडासा मोठा आहे, फक्त सोमवारीच वाचायचा आहे. संकल्प करून वाचा. सुवेर सुतक स्त्रियांनी पाळीचे 5 दिवस साधना करू नये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.